म्हातारीनं वाचवले महाराजांचे प्राण. औरंगजेबाच्या कैदेतून सुटून महाराज आता परतीच्या प्रवासाकडे वळले होते. पण आता मात्र महाराजांचा घोडा धीम्या गतीनं चालू लागला होता. बाकीचे मावळे आणि घोडे देखील महाराजांसोबतच निघाले होते. महाराजांचे शरीर तापत आहे हे निराजींच्या लक्षात आलेलं होतं. अंगात होणारा दाह कमी व्हावा म्हणून चंदन जलाची चामड्याची पिशवी महाराजांना देण्यात आली होती. महाराजांना इतका थकवा जाणवत होता की ती हातातील पिशवी तोंडापर्यंत न्यावी इतकाही त्राण त्यांच्यामध्ये राहिलेला नव्हता. हे पाहून रामोजींनी घोड्यावर बसल्या बसल्याच महाराजांना पाणी पाजलं. महाराजांना पिशवी तोंडापर्यंत नेता येत नाही हा अंदाज घेऊन त्यांनी ती पिशवी पुन्हा आपल्या हाती घेतली. परिस्थितीचा अंदाज घेऊन निराजी कोतोबांना म्हणाले, कोतोबा, सर्वांनी अशा धीम्या गतीनं जाणं योग्य नाही. दोन सहकाऱ्यांना सोबत घ्या आणि तुम्ही तातडीनं पुढे निघा. पुढे जे गाव आहे त्या गावाचा अंदाज घ्या. गाव जर सुरक्षित असेल तर तिथेच काही सोय करा, अन्यथा गावाच्या वेशीबाहेर कुठेतरी आराम करण्याची सोय करा. हे ऐकल्याबरोबर कोतोबांनी दोन मावळ्यांना आपल्या सोबत घेतलं. पुढे गावात गेले. पाऊस जरी थांबला असला तरी डोंगरातून आणि जंगलातून वाट असल्यामुळे गारवा जाणवत होता. महाराजांच्या चेहऱ्यावरील थकवा स्पष्टपणे जाणवत होता. जरी महाराज हे सांगत नसले तरी देखील त्यांच्या लाल झालेल्या डोळ्यांमध्ये त्यांच्या शरीरामध्ये होणारा दाह समजत होता. महाराज शांतपणे चालले होते. ते कुणाशी काहीही बोलत नव्हते. काही अंतर पुढे गेल्यावर एक छोटेसे गाव दिसू लागले. हे गावच शाहूपूर याचा अंदाज सर्वांना आला. गावामध्ये मारुतीचे देऊळ होते. देवळाजवळ छत होते. तिथे आरामाची आणखी खाण्यापिण्याची सोय करू असे कोतोबांनी सांगितले. गावाच्या मधोमध मारुतीचे मंदिर होते. सगळेजण तिथे पोहोचले. मंदिराशेजारी हे छत होते. त्या छतामध्ये एक म्हातारी चूल पेटवत होती. सगळेजण छतापाशी पोहोचले. तशी ती म्हातारी त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, आलात का तुम्ही? बसा, इथे गुळपाणी करायला ठेवलेलं आहे. म्हातारीचं हे बोलणं ऐकून सर्वजण चकित होऊन लागले. तेव्हा मावळ्यांनी सांगितले, कोतोबांनी या आजीला खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यास सांगितले आहे. लगेचच निराजी घोड्यावरनं खाली उतरले. निराजी आणि राघोजींनी महाराजांना आधार देत घोड्यावरनं खाली उतरवले. शेकोटीच्या शेजारीच बाज ठेवलेली होती. महाराजांना त्या बाजेवरती झोपवलं गेलं. त्या शेजारी असणारी घोंगडी महाराजांच्या अंगावर टाकली गेली. लगेचच ती आजीबाई गरम गरम गुळपाणी घेऊन आली. सर्वांनी एक एक घाडगे उचललं. गुळपाणी प्या तोपर्यंत जेवण बनवते, मग जेवायला बसा असं म्हणून ती पुन्हा वळणार इतक्यात त्या आजीचं लक्ष त्या बाजेकडे झोपलेल्या महाराजांकडे गेलं. हे झोपले का आहेत असा विचार करत ती महाराजांच्या जवळ गेली. तिनं महाराजांच्या डोक्याला हात लावला. तिच्या हाताला चटका बसल्यासारखा झाला.
ती लगेचच बोलली, किती तापलंय पोरग, काही औषध दिलं का ह्याला, की नुसते रानावनात हिंडत राहता? कडक पण मोठ्या मायेच्या आवाजामध्ये त्या आजीबाईंनी विचारलं. कुणाकडे काही उत्तर नव्हतं, त्यामुळे सगळ्यांच्या माना खाली वाकल्या. आजीबाईंचं बोलणं ऐकून मात्र महाराजांनी हलकेसे डोळे उघडले. त्यांना जणू आऊसाहेबच समोर दिसत होत्या. महाराजांनी मोठ्या मायेनं आजीबाईंचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाले, आऊसाहेब, आम्ही ठीक आहोत, फक्त थोडासा ज्वर आला आहे. काय पोरा, थोडासा ज्वर म्हणतोयस? तुझं कपाळ तर विस्तवाने तापलं हाय, तू पड, मी आली जाऊन. असं म्हणून ती आजीबाई तडक आत गेली. झोपडीतून पाटा वरवंटा घेऊन आली. रावजींकडे पाहत ती म्हणाली की हातात मडकं धरून काय बसला आहेस, पटापट ते दूध गुळ पाणी पी, गिळ आणि तुळशीची पानं आणून दे. हे ऐकून राघोजींनी घाईघाईनं ते गुळपाणी पिलं आणि आजीबाईला तुळशीची पानं आणून दिली. आजीबाईनं चंदनाचं लाकूड राघोजी समोर ठेवलं. त्यांना ते कुटायला लावलं. राघोजी गुपचूपपणे आजीबाई सांगेल ते सर्व काम करत होते. सर्व मावळे आणि महाराज हे सारं काही गमतीनं पाहत होते. एक एक करत आजीबाईनं सर्व मावळ्यांना कामाला लावलं. कुणाला लाकडं तोडायला सांगितली, कुणाला पाणी तापत ठेवायला सांगितलं, तर कुणाला जंगलातून लाल दगड आणायला सांगितले. आजीनं कामं सांगावी आणि नातवांनी ती पटापट करावीत असं ते दृश्य दिसत होतं. महाराजांना त्या आजीबाईमध्ये आपल्या आऊसाहेब दिसत होत्या. सर्व कामं आजीबाईंना पटापट आवरली आणि त्या महाराजांजवळ येऊन बसल्या. तिनं आपला उबदार हात महाराजांच्या कपाळावरनं फिरवला. एका कपड्यामध्ये तिने आयुर्वेदिक वनस्पतींचा लेप टाकून ती पट्टी महाराजांच्या डोक्याला बांधली. दुसरा लेप तिनं महाराजांच्या छातीवरती चोळला. जंगलातून आणलेला लाल दगड चुलीमध्ये भाजायला ठेवला होता. तो चांगला भाजून झाला होता. त्या दगडाला आजीनं एका गोणीमध्ये गुंडाळलं आणि ती गोणी तिनं निराजींच्या हाती दिली. नुसता उशाला बसून राहू नकोस, या गरम दगडानं त्यांचे पाय शेक, असं तिनं सांगितलं. एवढा वेळ गप्प एका कोपऱ्यात उभे असलेले निराजी सगळ्यांवरती हसत होते. जसे आजीनं निराजींना काम सांगितलं, सर्वजण गालातल्या गालात हसू लागले. निराजींना गोणीमध्ये गुंडाळलेला तो दगड घेतला आणि महाराजांचे पाय शेकू लागले. काही क्षणातच महाराजांच्या शरीरामध्ये होणारा तो दाह कमी झाला. त्यानंतर महाराज गाढ झोपी गेले. आजीबाईनं सगळ्यांना जेवायला बसण्याची आज्ञा केली आणि स्वतःला मावळे म्हणवणारे ते सर्वजण गप्पपणे एका पंक्तीमध्ये जेवायला बसले. आजीच्या या आपुलकीनं कितीतरी दिवसानं सगळ्यांना आईची माया जाणवत होती. आजीबाईंनी सगळ्यांना पोटभर जेवू घातलं. सगळ्यांचं जेवण झालं तरी महाराज मात्र उठले नव्हते. त्यांना असं अर्ध्यातून उठवलं तर त्रास होईल म्हणून महाराजांना कुणी उठवलं नाही. आजीबाई सारं आवरून महाराजांच्या बाजपाशी बसली होती. ती महाराजांकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेव्हा निराजी तिच्या शेजारी येऊन बसले आणि तिला म्हणाले, आजी काय झालं, तुमच्या डोळ्यातून अश्रू का वाहत आहेत?
आजीबाईनं लगेचच आपले डोळे पदरानं पुसले. आजी निराजीकडे पाहत म्हणाली, काही नाही पोरा, माझ्या लेकाची आठवण झाली. तेव्हा जाणून घेण्याच्या इच्छेनं निराजींनी आजीला विचारलं, तुमचा लेक कुठे असतो? आजीबाईंना आवंढा गिळला, पदरानं नाक पुसलं, स्वतःला सावरत म्हणाली, माझा लेक तिकडं आग्र्याला औरंगजेबाच्या सैन्यात आहे. आजीबाईंनं असं सांगताच सर्वजण सावरले. सभोवताली सर्वत्र पाहू लागले. आजीबाई मात्र निष्पाप भावनेनं निराजीकडे पाहत होती. मागल्या वारी माझा लेक आला होता, फार वाळून गेला होता, काही खातपीत नव्हता. तो मला म्हणाला होता, कोण कुठला तो शिवाजी आला आहे, त्याच्या राखणीला मला ठेवलं आहे. रात्रंदिवस मला त्या शिवाजीच्या हवेलीसमोर उभं राहावं लागतंय, ऊन असो नाही तर पाऊस. त्यामुळे माझी लई आबाळ होते. कवा तो शिवाजी निघून जाईल आणि माझ्या लेकराची सुटका होईल, देवालाच ठाव. म्हातारीनं असं म्हणताच निराजींनी संभ्रमित नजरेनं राघोजींकडे पाहिलं. काय बोलावं कुणालाच सुचत नव्हतं. तरी थोडा धीर धरून निराजी आजीबाईंना म्हणाले, तुम्ही आम्हाला खाऊ पिऊ घातलं, यांची इतकी सेवा केली, त्यामुळे लवकरच तुमचा लेक शिवाजीराजांच्या जाचातून मोकळा होईल आणि लवकरच तो परत येईल. हे ऐकताच आजीबाईंना आनंद झाला. ती झोपडीच्या आत गेली. निराजींनी लगेचच महाराजांच्या पायाला हात लावला. राजे राजे लवकर उठा, आपल्याला निघायला हवं, असं म्हणत ते महाराजांना झोपेतून उठवू लागले. दोन तीन वेळा आवाज दिल्यावरती राजे ताडकन उठून बसले. बाजावरनं पाय खाली टाकत त्यांनी तळपायाची हालचाल केली, हातांची हालचाल केली, जमिनीवरती उभे राहिले. त्यांना आता कमालीचे ताजातवाने वाटत होते. इतक्यात हातात गुळाचा खडा घेऊन आजी समोर आली. तिनं सर्वांच्या हातामध्ये गुळाचा खडा ठेवला. महाराजांनी खाली वाकून आजीच्या पायांना स्पर्श केला. हातातल्या गुळाचा खडा आजीबाईंना भरवत म्हणाले, आऊसाहेब, तुमच्यामुळेच आमचे प्राण वाचले. आमच्या थकलेल्या शरीराला तुम्ही नवचेतना बहाल केली. आजीबाईनं काही न बोलता आपले दोन्ही हात वर केले आणि महाराजांना भरभरून आशीर्वाद दिला. सर्वत्र अंधार पडला होता. निराजींनी निघण्याची तयारी केली. महाराजांनी एका मडक्यात हिरेमोती भरले आणि ते मडके आजीच्या पायावरती ठेवले आणि म्हणाले, तुमच्या उपकाराची परतफेड करणं कधीही शक्य नाही, पण तुम्हाला उपयोगी पडावेत म्हणून हे थोडेसे धन याचा स्वीकार करावा. खाली वाकत आजीबाईनं गाडगं उचललं आणि पुन्हा शिवाजी महाराजांच्या हातात देत म्हणाली, आईसाठी तिचं लेकरू सर्वस्व असतं. तुला माझी सेवाच करायची असेल तर एक उपकार कर. जर तुझी आग्र्यामध्ये ओळख असेल तर त्या शिवाजीला माघारी त्याच्या घरी पाठव. माझ्या लेकराला त्याच्या जाचातून मुक्त कर. दुसरं मला काय बी नको. आजीबाईनं असं म्हणताच महाराजांचे डोळे मोठे झाले. तसे लगेचच निराजी समोर आले आणि महाराजांच्या हातातील मडके घेतले. ते मडके बडबड बळजबरीनं आजीबाईंच्या हाती देत म्हणाले, आजी असं समजा तुमचा मुलगा शिवाजी राजाच्या जाचातून मुक्त झाला.
आम्ही ताबडतोब आग्र्याला निरोप धाडतो आणि सांगतो की त्या शिवाजीला ताबडतोब मुक्त करा, म्हणजे आजीबाईचा मुलगा ताबडतोब माघारी घरी येईल आणि तुम्हाला भेटेल. लगेचच आजीनं डोळे पुसत होकार दिला. सगळ्यांनी आजीच्या पाया पडल्या. आजीबाईनं सर्वांना भरभरून आशीर्वाद दिला. वाटेत गरज पडेल म्हणून त्यांना भाकरीही बांधून दिल्या. महाराजांच्या चेहऱ्यावर मात्र अजूनही प्रश्नचिन्हच होतं. महाराजांच्या सह सर्वजण घोड्यावरती बसले. आजीनं सर्वांना निरोप दिला. थोड्या अंतरावरती पोहोचताच निराजींनी महाराजांना आजीच्या मुलाची कथा सांगितली. तेव्हा महाराजांच्या चेहऱ्यावर चिंता दिसली. आजीचा मुलगा आपल्या पहाऱ्यावरती होता आणि आपण तो पहारा तोडून आग्र्यातून निसटलो. आपण निसटलो याचा राग धरून त्या औरंगजेबानं त्या पहारेकऱ्यांना शिक्षा दिली तर मात्र आपणच त्या शिक्षेला जबाबदार असू असा विचार राजांच्या मनी येऊन गेला. ते दुःखी झाले.